महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम गौरव मोरे हा चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वातून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मात्र गौरव मोरेची हास्यजत्रेमधील वनिता खरात सोबत चांगली जोडी जमली होती. त्यामुळे गौरवला हास्यजत्रेतील वनिता खरातला सुद्धा चला हवा येऊ द्यामध्ये आणणार का असा प्रश्न विचारण्यात आला होता. आणि यावर गौरवने दिलेलं खास उत्तर सध्या चर्चेत आलं आहे. गौरवने या मुलाखतीत सांगितलं की असं काही नाहीये, मला फसवू नका. आहे ती बिचारी, ती तिकडे काम करते, पण ती चांगली अभिनेत्री आहे. तिच्यासारखी आणखी अभिनेत्री कोणी नाहीये. वनिता या वयात सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करते. वनिता स्टेजवर कोणासोबतही काम करू शकते. तुम्ही कितीही मोठा कलाकार आणा, वनिता त्याला टफ देणार. इतकी भारी काम करते. वनिता माझी फेवरेट आहे, असंही गौरव म्हणाला. तर चला हवा येऊ द्याचा हा नवीन सीझन तुम्ही पाहता का आणि हा सीझन तुम्हाला आवडला का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताजे घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.